लालबागच्या राजाची विसर्जनाची मिरवणूक निघणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी जे कांबळी बंधू ज्यांनी लालबागच्या राजाची मूर्ती घडवली ते आपल्यासोबत आहे. सर, संतोष कांबळी सर, भावनिक सण आहे. तुम्ही आता आलात, तुम्ही पाहत होता बाप्पाकडे, तुम्ही मूषक घेऊन पण आलात. काय भावना आहे? आता थोड्याच वेळात विसर्जनाची मिरवणूक निघणार आहे.
खरं सांगायला गेलं तर आजचा दिवस कोणालाच नको असतो. बाप्पा आज इथून प्रस्थान करणार आहेत विसर्जनासाठी, पण आपलं एक परंपरेनुसार, आपली जी शास्त्रानुसार जसं आगमन झालं बाप्पाचं तसं विसर्जन होणंही गरजेचं आहे. लोक आनंद घेत आहेत सगळे. आजही इतकी गर्दी आहे की लोक चरणाचा एक माथा म्हणजे डोकं टेकून आशीर्वाद घेतात बाप्पाचा आणि मन खरंच भरून आलं. आम्हालाही असं वाटतं की बाप्पा इथून हलू नये, पण बस आज ही गर्दी पाहून एक मन भरून आलं आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तुम्ही मूषक देखील आणलेला आहे, काय त्याचं काय?
कायमस्वरूपी 11 दिवस तर तिथे मूषक असतोच धातूचे आपले, पण हा बाप्पासोबत कायम विसर्जन, हे बाप्पाचं वाहन असल्यामुळे मूषक हे बाप्पाचं वाहन आहे, तर त्यांच्यासोबत मूषकही पाण्यात विसर्जन होणं गरजेचं आहे. त्यामुळे दरवर्षी 11व्या दिवशी आम्ही अनंत चतुर्दशीला हा बाप्पाचा मूषक आम्ही त्यांच्या चरणी ठेवतो आणि ह्या बाप्पासोबत समुद्रामध्ये विसर्जन होत असतं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर त्यांनी मूषक देखील आणलेला आहे आणि हा जो मूषक आहे तो बाप्पासोबत गिरगाव चौपाटीवरती विसर्जित देखील होणार आहे. कॅमेरा पर्सन विकास, मी पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.